नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर संतोष कोळेकर, अध्यक्ष यशवंत ब्रिगेड महाराष्ट्र राज्य. आपली यशवंत ब्रिगेड संघटना ही समाजाच्या विकासासाठी सदैव अग्रेसर असणारी संघटना आहे. या संघटनेच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी आम्ही सामान्य कुटुंबातील मुलांना शिक्षित करण्यासाठी गणवेश वाटप करतो, त्याचबरोबर शालेय साहित्य वाटप करतो आणि जे स्पर्धा परीक्षा करणारे आहेत त्यांना प्रत्येक वर्षी आम्ही 25,000 रुपयाचे पुस्तक वाटप करून त्यांना मार्गदर्शन करण्यात येते. यावर्षीही आम्ही आज 25,000 रुपयाचे पुस्तकं वाटप करण्यात आलेले आहे व त्यांना मार्गदर्शन करण्यात आले आहे. यशवंत ब्रिगेड ही संघटना सदैव मेंढपाळांच्या प्रश्नासाठी, महिलांच्या प्रश्नासाठी, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, कामगारांच्या प्रश्नासाठी सदैव लढणारी संघटना आहे. समाजाच्या अनेक प्रश्नासाठी ही संघटना सदैव आंदोलन करत असते. त्याचबरोबर सरकार दरबारी अनेक प्रश्न मांडण्याचं काम या संघटनेच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे.